विरार Mandvi परिक्षेत्राच्या तिलेर गावात परिसरात जंगलात चालू असणाऱ्या दोन गावठी हातभट्टी अड्ड्यावर छापा मारून उद्ध्वस्त केले आहेत. विरारच्या स्थानिक गुन्हा प्रकटीकरण शाखेने टीमने ही कारवाई केली आहे. या कारवाईत हातभट्टीसाठी लागणाऱ्या रसायन, प्लास्टिक ड्रम, नवसागर असा तीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. Mandvi परिक्षेत्राच्या तिलेर गावातील खैरपाडाच्या जंगलात हातभट्टीचे अड्डे सुरू होते. तिलेर गावाच्या परिसरात गस्त घालताना पोलिसांनी ही माहिती मिळाली होती. यावरून त्या ठिकाणी छापा मारला असता हातभट्टी जळताना दिसत होत्या, तर जानू गंगाराम गहाळ या दारूच्या चा चाळणे करत होती. पोलिसांनी तत्काळ आरोपीला ताब्यात घेऊन अड्ड्यावरील रसायन, मिश्रित केमिकल, नवसागर, काळा गोल्ड, प्लास्टिक ड्रम असा तीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून याबाबत आरोपी विरोधात mumbai दारूबंद कायदा कलम पासष्ट फ प्रमाणे विरार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.